आज आपण एक असा प्रश्न घेऊन आलो आहोत जो प्रत्येक आई वडिलांच्या मनात कुठेतरी दडलेला असतो. मुले म्हातारपणात आधार का देत नाही? लहानपणी मूल रडलं की आई धावत धावत कडेवर घेते. वडील थकले असले तरी त्यांच्यासाठी खेळायला उभे राहतात. शिक्षण, खाणं, कपडे, संसार, मुलांच्यासाठी आई वडील आयुष्याचं प्रत्येक क्षण अर्पण करतात. पण जेव्हा तेच आई वडील म्हातारे होतात, कधी कधी मुलं मात्र पाठीशी उभी राहत नाही. का बरं असं होतं? याची कारणं अनेक आहेत. जीवनशैलीतील बदल. पूर्वी संयुक्त कुटुंब होती, सगळे एकत्र एकाच छताखाली राहत होते. वृद्ध आई वडिलांची काळजी आपोआप घेतली जात असे. पण आता मुलं शिकून मोठी झाली की नोकरीसाठी परदेशात जातात, वेगवेगळ्या शहरात स्थायिक होतात. अंतर वाढते आणि आधार कमी होत जातो. आजचा काळ वेगवान आहे. प्रत्येक जण स्वतःच्या करिअर, स्वप्ने, सुखसोयी यामध्ये व्यस्त आहे. आई वडिलांना सांभाळणं ही जबाबदारी वाटते, आशीर्वाद नाही. म्हणूनच मुलं म्हणतात, आम्हालाही आमचं आयुष्य जगायचं आहे. खरं सांगायचं तर मुलं म्हातारपणात आधार देतात की नाही हे त्यांच्यावर अवलंबून कमी आणि लहानपणी घरातल्या वातावरणावर जास्त अवलंबून असतं. जिथे आई वडील मुलांना प्रेम, संवाद आणि आत्मीयता देतात, तिथे मुलं म्हातारपणी दूर जात नाही. पण जिथे सतत भांडणे, अपेक्षा, दोषारोप असतात, तिथे वय वाढल्यावर मुले मनानेच दुरावतात. आजचा संसार चालवणे सोपे नाही. कर्ज, घर खर्च, मुलांचं शिक्षण या सर्वांमुळे काही मुलं आई वडिलांना आधार द्यायची इच्छाही ठेवतात, पण ते शक्य होत नाही. कधी कधी आई वडीलही खूप अपेक्षा करतात, आमच्यासाठी मुलं सर्व काही सोडून देतील. पण आजची पिढी वेगळी आहे. ते म्हणतात, आम्ही प्रेम देऊ, पण आयुष्य आमचं आहे. ही पिढ्यांमधली दरी मुलांना जवळ असूनही दूर नेते. पूर्वी आई वडील हे देवासमान अशी संस्कृती होती. आज फक्त स्वतःसाठी जगणे हीच मोठी विचारधारा बनली आहे. म्हणूनच म्हातारपणात आई वडील अनेकदा एकटे पडतात. पण मित्रांनो, सगळे इतके नकारात्मकही नाही. आजही हजारो मुलं आहेत जी आई वडिलांना स्वतःच्या श्वासासारखे जपतात. आईच्या औषधासाठी स्वतःच्या इच्छा सोडतात, वडिलांच्या एका शब्दासाठी तासनतास धावतात. हीच खरी संस्कृती आहे, हा खरा आधार आहे.
खरं काय आहे माहीत आहे का? आई वडिलांनी मुलांना किती संपत्ती दिली यापेक्षा त्यांनी किती प्रेम, संस्कार आणि विश्वास दिला यावरच म्हातारपणीचा आधार ठरतो. म्हणूनच जर तुम्ही आई वडील असाल तर मुलांवर प्रेम करा, पण त्यांच्यावर ओझं होऊ नका. आणि जर तुम्ही मुले असाल तर लक्षात ठेवा, आई वडील दुसऱ्यांदा मिळत नाही. त्यांना वेळ द्या, थोडे हसवा आणि कधीही विसरू नका, म्हातारपणातला खरा आधार पैशाने नाही, तर मनाने दिलेल्या प्रेमाने मिळतो. मुलं म्हातारपणात आधार का देत नाहीत याचं उत्तर एकदम साधं आहे. जेव्हा आपण आयुष्यभर अपेक्षा ठेवतो तेव्हा आधार कमी होतो आणि जेव्हा आपण आयुष्यभर फक्त प्रेम देतो तेव्हा मुलं दूर जरी राहिली तरी आपल्याला कधीच एकटे सोडत नाहीत.